बातमी येते आपल्या देशातून. उत्तर भारतात वरुण राजाचं रौद्र रूप कायम आहे. डोंगर दऱ्या खचलेत आणि मुसळधार पावसामुळे नद्यांनीही रौद्ररूप धारण केले. उत्तर भारतातील जनजीवन विस्कळीत झाले. पाहूया उत्तर भारतातील मुसळधार पाऊस आणि पुराची ही दहा दृश्य.
हिमाचलच्या कालसी चक्राता मार्गावर भूस्खलनाची घटना घडली. या दृश्यांमधूनच भूस्खलनाची ही घटना किती भयानक होती याची कल्पना येते. डोंगर खचत असून पाणी आणि प्रवाह वेगानं खाली येत आहेत. राजस्थानच्या बुंदीमध्ये पुरानं हाहाकार माजलाय. घरांमध्ये पाणी घुसलंय. तापमान जरी वाढत असलं तरी पाऊस जसा वाढतोय नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. हिमाचलमधील पावटा साहिबमध्ये भूस्खलन झालंय. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे सात बंद झालाय. डोंगरावरून मोठमोठे दगड खाली येत आहेत. हिमाचलच्या बालिओमध्येही भूस्खलन झालंय. भूस्खलन होत असताना जीव वाचवण्यासाठी लोक ओरडू लागलेत. हिमाचलमध्ये मुसळधार पाऊस झाला. थुनागमध्ये डोंगरावरून चिखलाचा ढिगारा खाली आला. डोंगरावरील घरं कोलमडल्यानं त्याचा ढिगारा मातीच्या स्वरूपात वाहत खाली येतो आणि त्यामुळे नद्यांची पाणी पातळी वाढते. हिमाचलमध्ये मुसळधार पावसामुळे डोंगरावरून चिखल खाली आलाय. डोंगर खचल्यानं मातीचा ढीग वाहून खाली आलाय. हिमाचलच्या किन्नर कैलासमध्ये अडकलेल्या भाविकांना वाचवण्यात आलंय. श्रावण सुरू असल्याने अनेक लोक भोलेनाथाच्या दर्शनासाठी पोहोचलेत. नद्यांनी रौद्र रूप धारण केल्याने भाविकांना वाचवण्यात आलंय. हिमाचलच्या कुल्लूमध्ये डोंगर दऱ्यांमध्ये ढासळणारे दगड, एकीकडे वाढता पाण्याचा वेग आणि दुसरीकडे ढासळणारे मोठमोठे दगड. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलंय. बोट चालवावी लागेल इतकं पाणी भरलंय. जनजीवन विस्कळीत झालंय. कटरामध्ये वैष्णोदेवी मार्गावर भूस्खलन झालंय. अनेक भाविक चिंतेत आहेत. वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी आलेले लोक अडकलेत. भूस्खलनामुळे नुकसान झालंय.